Phaltan नगर परिषद फलटण यांनी जो काही प्रायोगिक तत्वावरती जो काही अ, भाजी भाजी विक्रेते असतील किंवा जे शेतकरी असतील यांचा जो आठवडी बाजार होतो रविवारचा, तो जुनी बाजारपेठ म्हणजे रविवार पेठ, मेटकरी गल्ली, अ, क्रांती क्रांतीवीर उमाजी नाईक चौक या भागात जो आणला, त्याच्यामुळं भाजी विक्रेत्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. चार आठवडे झालं ह्या भाजी विक्रेत्यांच्या अंगावरती दहा वीस तीस हजाराचं असं कर्ज झालेलं आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी ह्या रविवारी ह्या सगळ्या गोष्टींचा उद्रेक झाला आणि काही भाजी विक्रेते मूळतः जो त्यांना जो माळजाई अ, परिसराचा जो भाग आहे की जिथं चांगल्या पद्धतीचा त्यांना व्यापार होतोय त्या ठिकाणी जाऊन ते बसले. त्याच्यानंतरनं आज सी ओ साहेबा साहेबांच्या समवेत आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या समवेत अ, एक अ, भाजी विक्रेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये एक सुरानं या सगळ्या भाजी विक्रेत्यांचं म्हणणं, शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की आम्हाला तो जो जुना माळजाई परिसर असेल किंवा गिरवी नाका परिसर आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उदर उदरनिर्वाहाचं साधन आहे, पैसे मिळत आहेत तिथं आणि आम्हाला त्या ठिकाणीच बसवण्यात यावं. आणि म्हणूनच या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये परत एकदा या सगळ्या भाजी विक्रेत्यांच्या तोंडाला प्रशासनाकडून जणू काही पानं पुसताल असा कुठलाही ठोस निर्णय न होता परत एकदा प्रशासनाने दोन दिवस मागून घेतलेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी हे सगळे व्यापारी शेतकरी यांनी हे मान्य केले, गुरुवारी या संदर्भात योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगण्यात आले. परंतु हा जर निर्णय या भाजी विक्रेत्यांच्या, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या जर समाधानकारक नसेल तर पुढच्या काळामध्ये फलटण नगर परिषदेच्या विरोधामध्ये, प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही सर्व देत आहोत.
करायचं
आम्हाला दोन महिने झाले कसलाही धंदा झाला नाही. अंगावरने दोन दोन तीन तीन वीस वीस तीस तीस हजार रुपये आल्यात. घरात उपासमारीची फार वेळ आली माणसांच्या. आमच्या हातावली पोटे आहेत, आमचा नाश्ता धंदा आहे. आज नाही वेळ खपला तर उद्या फेकून द्यायची वेळ येते त्याच्यावर. त्याच्यामुळं आम्हाला माळजाई मंदिर, माळजाई परिसरातच जागा द्यावी ही नम्र विनंती.
आता जसे सी ओ साहेब बोलले की प्रत्येक वेळेस निर्णय परत कळवतो परत कळवतो असा पाचवी वेळ झालेला आहे. पण आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की आमचे एवढं जे नुकसान झालेलं आहे की नाही ती की न सोसण्याजोगं झालेलं आहे, ती कुठपर्यंत थांबायचं त्यांनी अजूनपर्यंत पण थांबवायला लावलेलं आहे ती. तर माझं एकच म्हणणं आहे की चांगला निर्णय त्यांनी कळवावा. जसे त्यांनी जे गाळ्यांचे जे व्यापारी आहेत त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे ती की काय निर्णय घ्यायचा आहे ते त्यांच्याशी बोलणं झाले, पण आमच्याशी काहीतरी बोललं पाहिजे की तुम्हाला नक्की काय पाहिजे, की तुम्हाला काय अडचण आहे, ते आमच्याशी बोलणं असं केलंच नाही त्यांनी. ते डायरेक्ट त्यांचे निर्णय कडक घेऊ शकतात, ते त्यांच्या पद्धतीने करू शकतात. पण माझं एक त्यांच्याकडं एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्यवस्थित माणसांशी बोलून की त्यांच्या अडचणी काय आहेत. तर सध्या सिच्युएशनमध्ये आता हे माझे मित्र आहेत ते, पण त्यांचे पण काही कलम थकलेले आहेत, म्हणजे जो माल घेतलेला आहे त्याचे पैसे थकलेले आहेत. हां, माझे पण स्वतःचे थकले, माझे आत्तापर्यंत थकलेच नव्हते. दहा वीस हजार रुपये माझं पण देणं आहेत, काय ह्यांचे पण तीस हजार आहेत, असे बरेच जण आहेत ते.
की असं वैयक्तिक जर बोललं माणसाने तर
ज्या व्यापाऱ्यांचे थकले त्याच व्यापाऱ्यांच्याकडून उसने पैसे घेऊन त्यांच्या कलमावरती मी पैसे भरले.
हां आणि माल मिळायचा आता बंद झाला, ह्यांना आता माल मिळत नाही. मला पण कधी असं अडचणीत आलं की बोलतात की तुम्हाला माल देऊ शकत नाही. हं, आणि रोजगारासाठी माणसाला पळायच लागतं. ह्या त्यांनी निर्णय लवकर कळवावा, निर्णय आणि चांगला कळवावा आणि माळजाईच्या इकडेच बसण्यासाठी त्यांनी अं, सोय करावी.
आमची मागणी माळजाईचीच आहे.
हां, हे आता बरेच दिवस झाला आम्ही तेच सांगतो की माळजाई माळजाई, तर ती सोय चांगली करावी त्यांनी.
फलटण नगर परिषदेचं वाक्य प्रथम स्थाने जन, तर प्रथम स्थाने जन यांचा विचार करून अ, फलटण नगर परिषदेने सी ओ साहेबांनी योग्य तो निर्णय घेऊन अ, यांच्या अ, व्यापाराचं नुकसान होणार नाही, त्यांच्या अंगावर पैसे पडणार नाहीत या पद्धतीचा निर्णय घ्यावा. तसेच अ, दुकानदार व्यापाऱ्यांचं दोन दोन तीन तीन महिने अ, माल खराब होत नसतो, पण हा भाजीचा माल जो आहे तो नाशिवंत आहे, एकाच दिवसात तो खराब होतो आणि दुसऱ्या दिवशी कोण विकतही घेत नाही.
नाशवंत माल नाही त्यांना.
अशा पद्धतीने याचा विचार करावा आणि योग्य तो निर्णय घेऊन अ, रविवारचा फक्त आठवडी बाजार हा माळजाईमध्येच भरावा अशी सर्व व्यापाऱ्यांची विनंती आहे.
रविवारच फक्त, फक्त रविवार
धन्यवाद.
आठ.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.